जगामध्ये सर्वाधिक सोयाबीनचं उत्पादन घेणारा देश म्हणजे ब्राझील आहे आणि याच ब्राझीलच्या उत्पादन घटीचे अंदाज समोर आलेले आहेत. याचा फायदा आंतरराष्ट्रीय पातळीवर सोयाबीनचे दर वाढण्यासाठी होईल आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सोयाबीनचे दर वाढले म्हणजेच भारतातल्या सोयाबीनला सुद्धा तशा पद्धतीचा उठाव मिळेल, अशा पद्धतीच्या काही बातम्या प्रसारित झालेल्या आहेत. त्याची सत्यता आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता ब्राझीलचं उत्पादन का घटतंय ते आपण जाणून घेऊयात. तर सप्टेंबर ते डिसेंबरच्या दरम्यान त्या ठिकाणी पेरणी होत असते, म्हणजे सप्टेंबर पासून ते पेरणीला सुरुवात करतात तर डिसेंबरला त्यांची पेरणी संपते, म्हणजेच टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी सोयाबीनची पेरणी केल्या जाते. आता सप्टेंबरमध्ये ज्या भागामध्ये पेरणी केलेली आहे त्या भागामधलं जे सोयाबीन आहे ते काढणीला आलेलं आहे आणि तेथील शेतकरी असं सांगतात की यावर्षी उत्पादनामध्ये कमालीची घट येत आहे, त्यामुळे आमचा उत्पादन खर्च भरून निघतो की नाही अशी परिस्थिती यावर्षी उद्भवलेली आहे. आता तेथील राज्यांचं आपण वर्गीकरण जर केलं तर ते राज्यांमध्ये कशी परिस्थिती आहे ते आपण बघू. तर तिथलं एक माटो ग्रोसो नावाचं राज्य आहे ब्राझील देशातलं, तर या राज्यात पोषक हवामान न मिळाल्यामुळं उत्पादकता घटली आणि काढणी वेळेला पावसामुळं खूप पावसाचं प्रमाण झाल्यामुळं तिथे सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्यानंतर रोंडोनिया नावाचं एक राज्य आहे, त्या ठिकाणी काढणीला वेग जास्त आलेला आहे परंतु उत्पादनामध्ये घट आहे. गोयास आणि माटोग्रोसो do Sul हे जे राज्य आहेत या राज्यांमध्ये काढणीला सुरुवात झाली आहे. या राज्यातील काही भागात उत्पादकता घटल्यामुळं उत्पादन खर्च भरून निघत नाही अशा पद्धती परिस्थितीची म्हणजे अशी परिस्थिती आहे. आता अमेरिकेचं जे कृषी खातं आहे अर्थात USDA, या USDA न सुरुवातीला ब्राझीलचा उत्पादनाचा अंदाज हा 1610 लाख टन म्हणजे 1610 लाख टन दिला होता, परंतु आता ऑक्टोबर नोव्हेंबर मधील उष्ण व कोरडे वातावरण, सरासरीपेक्षा कमी झालेला पाऊस आणि यामुळं उत्पादकता घटली, उत्पादकता कमी झाली, म्हणून अमेरिकेच्या USDAचा सुधारित अंदाजानुसार त्या ठिकाणी आता 1610 लाख टनावरनं तो अंदाज 1585 लाख टन इतका आलेला आहे. आणि इतर ज्या खाजगी संस्था आहेत त्यांच्या मते हा 1530 किंवा 1510 लाख टनावर त्या ठिकाणी येऊ शकतो. म्हणजेच सरासरीपेक्षा त्यांच्या उत्पादनामध्ये घट होतीये. तर हे कारण आहे, घट होण्याचं कारण काय आहे? आता आपण त्यांच्या तुलनेमध्ये भारताचं उत्पादन किती आहे तर ते फक्त 110 लाख टन यावर्षी आपलं उत्पादन होईल, म्हणजे आपल्यापेक्षा 14 लाख टनांनी पुढं म्हणजे 14 पटीनं जास्त उत्पादन हा ब्राझील देश घेतोय. तर राज्यकर्त्यांनी याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की आपल्या तुलनेमध्ये ब्राझील देशाचं 14 ते 15 पटीनं उत्पादन जास्त आहे आणि त्यांच्या तुलनेमध्ये आपलं फक्त 110 लाख टन इतकंच उत्पादन असताना त्या सोयाबीनचा 140 करोड देश आणि 2 नंबरच्या लोकसंख्येनं असलेला देश आणि क्षेत्रफळानंही मोठ्या प्रमाणात असलेला देश, याच्यामध्ये तुम्हाला 110 लाख टन सोयाबीनचा वापरही घडवून आणता येत नाही आणि त्यातून त्या शेतकऱ्यांना भाव सुद्धा देता येत नाही. हे आपल्या राज्यकर्त्यांचा नाकर्तेपणा आहे, हे आपल्या राज्यकर्त्यांचा सर्वात जास्त अपयश आहे. आता महत्त्वाचा मुद्दा मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की ह्या ज्या उत्पादन घटीचे आंतरराष्ट्रीय पातळीवर परिणाम होतील का आणि त्या आंतरराष्ट्रीय पातळीवर जे परिणाम झाले ते भारतीय बाजारपेठेमध्ये होतील का, तर तसले होण्याचे खूप कमी चान्सेस आहेत. ब्राझीलच्या उत्पादन घटीचा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्या ठिकाणी 500-1000 रुपयानं दर कमी जास्त होण्यासाठी नक्कीच फायदा होतो, परंतु त्याचा फायदा भारतीय बाजारपेठेमध्ये होत नाही. भारतीय बाजारपेठेचा विषय काय झालेला आहे की भारतातला वापर आणि भारतातलं जे सोयाबीन आहे ते 18 ते 20 लाख टन सोयाबीन जर निर्यात केलं आणि ते निर्यात करण्यासाठी आपल्या देशानं पुढाकार घेतला, ती तत्परता दाखवली आणि बाहेर देशातून आपल्या सोयाबीनला तशी डिमांड जर असली तर आपलं सोयाबीन निर्यात झाल्यानंतर आपल्या सोयाबीनला एका झटक्यामध्ये त्या ठिकाणी 4500 जे सोयाबीन सुरू आहे तर ते 55-60 व्हायला वेळ लागणार नाही. फक्त 17-18 लाख टन सोयाबीन निर्यात करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर खाद्यतेल मोठ्या प्रमाणात आयात करण्यात आलेले आहे, त्याच्यामुळे सुद्धा सोयाबीनला उठाव मिळत नाही. म्हणून ही जी ब्राझीलची जी बातमी आहे ही उत्पादन घटीचे अंदाज जरी खरे असले तरी सुद्धा याच्या भारतीय बाजारपेठेतल्या सोयाबीनला काही फायदा होणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.